करायचंय आता म्हणता लाडके भाई योजना तुम्ही चालू केली पैसे आता तुम्ही जे केलंय तीन हजार रुपये देणार का तुम्ही काय आवडून पाऊस पडणार हां अरे आम्ही तर पूर्ण व्यवस्था केली आहे तो माझ्या लाडक्या बहिणींना पाच हप्ते आम्ही भरले पाच सप्ते ऑक्टोबर मध्ये नोव्हेंबरचा हप्ता भरला याचं कारण ही आम्ही नोव्हेंबरचा आता माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो तुम्हाला भी सरकार के लम्बदान जलावर या किसे बंदा आपता बंद तुम जा खाद्य पद्धति जोए राना नहीं या योजने में दे अपन कहीं फेरबार के लाय जिसमें मला मुस्लिम महिला जीतता है तो ना आपको भी मिले पैसे आपको जिनको नहीं मिले हैं उनको भी मिलेंगे इसमें हिंदू मुस्लिम सिख ईसाई कोई भेदभाव नहीं है हर योजना लिए लागू हुई आहे लेकिन वो डराते संविधान बदले का संविधान का संविधान मला फेक दिलं संविधान बदलणार फेक नरेटिव्ह केलं लोकसभेला संविधान बदलणार आरक्षण जाणार मुस्लिम ख्रिश्चन दलित सगळ्यांना आदिवासींना घाबरवलं तुमच्या एरियात चांगले रस्ते हॉस्पिटल जीवाबत्ती गार्डन तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण झालं पाहिजे हे तुम्ही बघा आणि या ठिकाणी आम्ही सांगितलं होतं आमच्या लाडक्या बहिणीने आम्ही दीड हजार ठेवणार नाही आम्ही ताकद वाढवा तुम्ही आशीर्वाद द्याल ते पैसे वाढत जातील आम्ही वचननामा केला या वचननाम्यामध्ये पहिल्या क्रमांकाला लाडक्या बहीण योजनेला पंधराशे वरून एकवीसशे रुपये आम्ही केले हे बाजार आडव घालणार म्हणजे आचारसंहिते पैसे देता येणार नाही तो बदनाम करतील निवडणूक आयोगाने यांची केली म्हणून ऑक्टोबरमध्ये नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले आता तुम्हाला सांगतो वीस तारखेला तुमचं मतदान होईल आणि डिसेंबरचे पैसे सात का तुमच्या खात्यात जमा होईल म्हणाले तुम्ही पैसे आणणार याला विचारत होते कुठून आणणार आता त्यांनी आपली योजना सोडली आणि म्हणाले आम्ही तीन हजार देणार आणि मोठी हे पैसे पसरवत आहेत की मोबाईल मध्ये मेसेज आलाय तीन हजार मिळाले म्हणून त्याच्यावर हे चारसंहितेकडे फसवताय पंचाळीस तीन हजार आता आम्ही तर दिले पाच हक् तुम्ही दिले का कुठून देणार होणार तुम्ही रे तुम्ही राजस्थानमध्ये फसवलं हिमाचलमध्ये फसवलं कर्नाटकमध्ये फसवलं सगळीकडे फसवलं निवडून आले घोषणा करून पैसे मोदीजींनी पैसे द्या अरे घोषणा तुम्ही करायची आणि मोजे इतक्या पैसे बघायचे उलट्या उलट्या मोबा आणि मला अशा लोकांना धडा शिकवायचा रोज काय ना काय काय ना काय काय ना काय चांगलं अरे तुमची बॅग चेक केली अरे तुमचीच केली का हे निवडणूक आयोगाने सांगितलंय तुमच्यात पैसे नाही तर कशाला तिकडे काय नाही त्याला जर कशाला आता मी येताना माझी बॅग चेक केली बाबा बोल ना तुमची ड्युटी आहे करा त्याच्यामध्ये माझे कपडे आहेत बाकी काय नाही आहे समजलं नाही का आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की अरे असे छोटे छोटे कारण सांगून तुम्ही कारणे दाखवून त्या ठिकाणी बदनाम करण्याचा प्रयत्न करता या एकनाथ शिंदेला किती शिव्या देणार तुम्ही किती शिव्या शाप दिले तरी सुद्धा माझ्या समोर ही माझी जनता जोपर्यंत आहे जो तोपर्यंत माझं बालबाका होऊ शकतं